आता इथे दिसून येईल की आपण जे पार्टिशन पाडले, जे आपण चर आखणी केले ते कशा पद्धतीने केलेले आहे. आणि इथे आता जे सी बीचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. समोरची जी पडवी आहे आपली त्याचं फक्त चर मारायचा शिल्लक आहे. ते ते आता बघ बघा तुम्ही दिसू शकतो तुम्हाला की ते काम चालू आहे. बाकी सगळं आपलं झालेलं आहे. आणि फक्त एक सेफ्टी टँक इथे आपल्याला मारायचं आहे. आकाशात बसला आहे तिथे त्याच्या पायाजवळच, सो तो एक राहिलेला आहे. बाकी आपल्या जे चराची आखणी वगैरे आहे ती सगळी झाली व्यवस्थित प्रॉपर तुम्हाला दिसेल. आणि हे वन बी एच के प्लॅन आहे आपलं. या साईडला हा तुम्हाला दिसते तो एक बेडरूम आहे आपला, त्याच्याच साईडला बाजूला लागून हॉल आहे, किचन आणि टॉयलेट बाथरूम आणि समोरची पडवी. तर असं हे आपलं प्लॅनिंग आहे आणि तुम्हाला दिसून येईल. स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो आज आपल्या khed मध्ये जे आपल्या घराचं मुहूर्त आहे सो आम्ही त्यासाठी निघालो आहे. सो मी, आकाश, पप्पा आणि एक वर्कर आहे आमच्यासोबत. सो इथे आपण सी एन जीला इथे गाडी लावलेली आहे. तर आपल्याला तिथे एक दहा वाजेपर्यंत पोचायचं होतं, पण काय झालं, आपला जो रेल्वे स्टेशनजवळचा सी एन जी पंप आहे तो तिथे आपल्याला सी एन जी भेटला नाही, त्याच्यामुळे आपल्याला इथे खेरडीमध्ये यावं लागलं. तर आता इथून सी एन जी भरून आपल्याला डायरेक्ट खेडला जायचं आहे, भरण्या नाक्यामधून आतमध्ये बौद्धवाडीमध्ये. सो तिथे आपलं घराचं काम चालू होणार आहे, तिथे आपल्या घराचा मुहूर्त आहे. सो आता आपण लाईन आउट वगैरे करून घेणार, त्याच्यानंतर जे सी बी आल्याच्या म्हणजे आजच जे सी बी येणार आहे, जे सी बी आल्याच्यानंतर आपण सर वगैरे मारून घेणार आहोत. तर तुम्हाला मी ते सगळं दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा मित्रांनो. तर चला,
माझा क्लिप कुठे गेला तिचा लाल वाला?
तो काय आहे इथे आता आपण जागेवर पोचलो आहोत. तर आपल्याला आधी जे सी बी बोलवायला लागणार आहे, कारण की ते जे झाडांची पालं वगैरे आहेत सो पहिलं ते सगळं काढून त्याच्यानंतरच आपल्याला लाईन आउट करायला लागणार आहे. तर ही जागा आहे ती आणि इथे आपल्याला लाईन आउट वगैरे सगळं करायचं आहे. हा जो पाल आहे झाडाचा मोठा बुंदा तो काढावा लागणार आहे आपल्याला. चिरा वगैरे सगळा पडला इथे, रेती वगैरे पण आपण इथे टाकून ठेवली होती, तुम्हाला दिसेल या साईडला. तर हे सगळं आधी साफ करून घेऊया आपण. जे सी बी आता बोलवलं आहे मी,
म्हणजे आता लाईनिंग मारणार.
चालू आहे मी, कारण की स्टार्टिंग करायच्या आधी आपल्याला नारळ वगैरे द्यावं लागेल इथे. स्वतः बघा आपण सगळं घेऊन आलो आहे, डबा वगैरे पण घेऊन आलो आहे. आपल्याला मार्किंगसाठी चॉकपीट वगैरे इथे दोन अजून मी एक एक किलोच्या पावडरच्या पुड्या पण घेतल्यात आणि काटकोण्या टेप वगैरे सगळं घेऊन आलो आहे. हे बघा इथे आता नारळ वगैरे देऊन झालं आणि आपण एक नॉर्मल लाईन आउट केलं इथे, म्हणजे एक साईड कोपरा जो काटकोन आहे त्यामध्ये आपण फिरवून घेतला आहे. पण या साईडला काय आलं आहे, जो झाडाचा तो पाळ आहे तो आपल्याला काढायचा आहे, त्याच्यामुळे आपण हा नॉर्मल एलमध्ये एक काटकोना ओढून घेतला आहे. तुम्हाला दिसेल या साईडला चिराच्या मार्फत आणि लाईन दोरीच्या मार्फत काटकोण्यावर आपण ते एका लेवलमध्ये घेतलं आहे. हे दोन कोपरे, हा आणि हा वाला. तर आता इकडचा जो कोपरा आहे तो आपल्याला जरा जे सी बी आल्याच्या नंतरच लाईन आउट करावं लागणार आहे, कारण की तो जो तुम्हाला दिसतोय पाल आहे झाडाचा मोठा बुंदा आहे तो तो आपल्याला काढावा लागणार आहे त्याच्यामुळे.
तर असं झालं आहे, तुम्हाला दिसेल इकडे. म्हणून इथे आता जेसीबी आलेला आहे आणि तो आता त्या साईडून जो इकडे या साईडला जी जाळ होती ती सगळी त्यांनी काढली आणि त्या साईडला तुम्हाला दिसेल की तिचा हे एक साईडला चेपले ती, तो आता एकत्र करून मला वाटतं या साईडला टाकण्याचा प- प्रयत्न करतोय, तुम्हाला दिसेल तिकडे. तर चिरे वगैरे तिथे आपण जे ठेवले होते सगळे उचलले, जेणेकरून त्याला फिरायला जागा भेटेल त्या साईडला तिकडे बघा. आणि हे आपल्याला काढायचं आहे, याच्यामुळे थोडी गडबड झाली. इथे लाईन आउट आपलं झालं असतं, त्याच्यामुळे ते थांबलेलं आहे यामुळे. तर आता त्या साईडला तुम्हाला दिसेल की कसं काय तो करतोय.
गावाला टाकत तुम्हाला माहिती आहे कुठे अडवतील तुला पत्ता पण नाही.
गेलो कुठून? इथूनच गेलो ना.
तर इथे आता बऱ्यापैकी अर्धा चर मारून झालेला आहे आणि ते पण मी तुम्हाला दाखवतो. माझ्या मागे तुम्हाला दिसेल की जेसीबी आपलं काम करतोय, म्हणजे चर मारतोय. तर आपली लाईन आउट वगैरे आहे ती सगळी झाली होती प्रॉपर व्यवस्थित. या साईडला तुम्हाला दिसेल टॉयलेटची टाकी वगैरे, म्हणजे सेफ्टी टँक वगैरे ते आपण मारणार आहोत. तो ते शिफ्ट थोडं शिफ्ट करायचं आणि या साईडला घ्यायचं आहे, जेणेकरून बाहेर आहे या साईडला, मागच्या साईडला तुम्हाला दिसेल इकडे. तर एक पाच फुटाची पाच बाय एकवीस असा एकवीस त्याची रुंदी आहे. सो पाच बाय एकवीसची आपल्याला इन फ्युचर पडवी काढता आली पाहिजे, एक शेड काढता आली पाहिजे पानचुलीसाठी. त्यामुळे तर तुम्हाला आधी मी चर दाखवतो की किती झालेलं आहे. तर चला मित्रांनो बघा, हे तुम्हाला बोललो मी, हे आपलं चर मारून झालं आहे. आणि ह्या चरापासून ह्या साईडला एक पाच फुटा इतकी आपल्याला एक पडवी इन फ्युचर एक चूल, कोकणी घराला एक चूल ही हवीच असते, त्याच्यामुळे एक पा पाच फुटाची पाच बाय एकवीसची एक चूल आपल्याला चूल पानचुलीसाठी एक जागा आपल्याला शेडसाठी ठेवायची आहे शिल्लक. बाकी हे सगळं झालेलं आहे. तर इथे कोल्ड्रिंक वगैरे घेऊन आले ते. त्या साईडला तुम्हाला दिसेल की इथे चर वगैरे आपला बऱ्यापैकी झालेला आहे. आतली जी फाडणी आहे ती सगळी केलेली आहे. तो त्या साईडला किचन, हे टॉयलेट बाथरूम दोन्ही हे अटॅच आहे याला. तर त्या साईडला एक वन बी एच केचं हे प्लॅन आहे, वन बी एच के. सो या साईडला एक मोठा लांबच्या लांब एक रूम आहे आपला. ह्या साईडला एक समोरची पडवी, त्या साईडला हॉल, असं सगळं आहे. तर हे झाल्याच्यानंतर मी तुम्हाला एक त्या दगडावरून परत एक म्हणजे जे आपल्या जांबाचा चिरा टाकलेला आहे त्याच्यावरतून उभा राहून परत एक क्लिप छोटीशी टाकेन, त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित कळेल की मी काय बोलतोय. सो आता इथे अर्धा चर आपला बऱ्यापैकी झालेला आहे आणि काय झालं, माती थोडी भुसभुशीत आहे, त्याच्यामुळे काय होतं पटापट एक साईडला चर मारला की दुसरी माती वरतून पडते असं झालं. त्याच्यामुळे आम्ही काय केलं आहे, आपला जो हा चर आहे तो जरा तुम्हाला दिसेल की आपला हाईट म्हणजे पायाच्या हाईट एवढा केला आहे, कमरे एवढा केला आहे, कारण की खाली खोल पाहिजे आणि वरची जे आपण बांधकाम करू ते मजबूत क करता येईल, त्याच्यामुळे खाली खोल गेलं पाहिजे, कारण की ते तुम्हाला दिसेल खड्डा आहे, त्याच्यामुळे तर खड्डा खड्ड्याचा एरिया इथे पाणी वगैरे साठून राहतं, त्याच्यामुळे मी जो चर आहे तो जरा जास्तच खाली मारला आहे, जेणेकरून आपल्याला मजबूती अजून भेटेल. तर इथे आमचा आकाश वगैरे आले, आम्ही म्हणजे आम्ही चौघजण आलो आहेत. आकाश इथे बसलाय, दिसेल तुम्हाला. आता इथे दिसून येईल की आपण जे पार्टिशन पाडले, जे आपण चर आखणी केले ते कशा पद्धतीने केलेले आहे. आणि इथे आता जे सी बीचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. समोरची जी पडवी आहे आपली त्याचं फक्त चर मारायचं शिल्लक आहे, ते ते आता बघ बघा तुम्ही दिसू शकतो तुम्हाला की ते काम चालू आहे. बाकी सगळं आपलं झालेलं आहे आणि फक्त एक सेफ्टी टँक इथे आपल्याला मारायचं आहे. आकाशात बसला आहे तिथे त्याच्या पायाजवळच, सो तो एक राहिलेला आहे. बाकी आपल्या जे चराची आखणी वगैरे आहे ती सगळी झाली व्यवस्थित प्रॉपर तुम्हाला दिसेल. आणि हे one B H K plan आहे आपलं. या साईडला हा तुम्हाला दिसते तो एक बेडरूम आहे आपला, त्याच्याच साईडला बाजूला लागून हॉल आहे, किचन आणि टॉयलेट बाथरूम आणि समोरची पडवी. तर असं हे आपलं प्लॅनिंग आहे आणि तुम्हाला दिसून येईल. सगळं चर वगैरे मारून झालं आहे. आपलं जे सेफ्टी टँक वगैरे होतं, टॉयलेटची टाकी वगैरे ते पण सगळं आपण आतापर्यंत मारून घेतलं. आणि बाकी ते इथे तुम्हाला दिसेल की आपला जो चर आहे तो परफेक्ट इथे मारून झालेला आहे. आणि बाकी जो काही प्लॅन आहे, बाकी किती बी काय काय हा तर बाकी जो आपला प्लॅन आहे तो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित दाखवेन की कसं काय रूम किती बाय कितीचे आहेत किंवा कसं फाउंड हे आपलं जे पार्टिशन पाडलेले आहेत आणि कसं आपण जोता वगैरे आखणी केलेला आहे ते. तर या साईडला तुम्हाला दिसेल की आपण ते सेफ्टी टँक आहे, टॉयलेट टाकी आहे, ती कशी मारलेली आहे बघा. पुढे हाईटला ती अशी मारली आहे स्क्वेअरमध्ये तुम्हाला दिसेल. आणि या साईडला जी तिकडे रेती होती ती रेती इथे आणून ठेवली आहे. तर असं बाकी आपण काम केलेलं आहे. इकडे चिरा वगैरे पण सगळं जवळच पडलेलं आहे. तर आता लवकरात लवकर हे त्या दोन तीन दिवसांनी काम चालू होईल, कारण की थोडी मॅनेजमेंट करावी लागेल अजून त्याच्यामुळे. आजसाठी एवढंच. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. आणि ह्या घराबाबत आता रेग्युलर व्हिडिओ आपल्या चॅनलवर डेली पडत राहतील. म्हणजे काम जसं जसं वरती उठेल किंवा पटापट आपलं काम रुटीनला लागेल त्यावेळी मी तुम्हाला सगळं दाखवत राहणार आहे. सो चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, बाय बाय, धन्यवाद.